जे आहेत ना, हे थांबा इकडे 2 मिनटं. इथं 200 रुपये मोबाईलचे तिकीट आहे विदाऊट मोबाईल आणि 250 rupees per person with mobile. नमस्कार, माझं नाव आहे विशाल आणि आज तुम्ही बघत आहे Vishal Dhindale Vlog. आज आपण आलो होतो CST station बघायला. CST station बघून झाल्याच्या नंतर आमचा प्लॅन झाला गेट ऑफ इंडिया बघायचं. आता गेट ऑफ इंडिया बघितली आणि आता इथून आमचा प्लॅन आहे की छत्रपती वास्तू संग्रहालय बघायचं. पण अजून आम्हाला काही माहिती नाही आहे की आतमध्ये जायला किती तिकीट वगैरे काय आहे ते. तर आता तिथं जाऊन आम्ही विचारतो का तिकीट किती आहे, कसं काय आहे ते. आणि ते तिकीट वगैरे माहिती पडल्याच्या नंतर आम्हाला जर वाटलं आतमध्ये बघावं, बघायची तर इच्छा आहेच, पण आम्हाला पुढं पण जायचं आहे ना, त्याचा पण प्लॅन करायचा आहे. जर आम्हाला असं वाटलं की बघायचं तर आम्ही तिथं जाऊन बघणार आणि बघून झाल्याच्या नंतर पुढं राणीचा बाग किंवा महालक्ष्मी मंदिर तिकडं जाण्याचा प्लॅन आहे. आता आमच्याबरोबर आपल्याबरोबर ती हे दोन जे पाहुणे आहेत आमचे सोयरे आणि त्यांची वाईफ पहिल्यांदाच मुंबईला आले, त्याच्यामुळे त्यांना एवढं काही माहिती नाही आहे. आणि माहिती नसल्यामुळं तिला तर नुसतं हसू जमवत नाही बाबा, इतकी नुसती हसत चालली आहे ना, तिला कसला एवढा हसू आहे. तिला असं वाटतंय का आम्ही काहीतरी वेगळंच बोलतोय काहीतरी, ते चांगलं कामाचं बोलत आहे, ती नुसती हसत आहे. चष्मा तर एवढा मोठा काचाचा लावलाय ना, हे सोयरे काय एवढे हसत बिसत काय नाही आमचे, ते आरामशीर असतात. तर माझ्याबरोबर ती अजून एक मेन आमचा छोटा भाई म्हणजे आरवी सर आणि सॉरी आरवी मॅडम आणि इथं आमचे सर छोटे सर, दोघांना पण डोक्याला रुमाल बांधलेला आहे आणि मस्त चालले ती, चला ना फोन द्या ना, चला ना फोन द्या ना. आता इथं समोरच तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा वास्तू संग्रहालय आहे, आपण तिथं जाऊया आणि बघूया की काय काय प्रोसेसर आहे, ते प्रोसेसर करू आणि पुढं जाऊ. शिवाजी महाराजांकडे जाता जाता आम्हाला ही बोट भेटली, विक्रांत. खूप सुंदर बोट आहे आणि चौकावरतीच लावलेली आहे. विक्रांत विषयी जास्त काही सांगायचं झालं तर ही बोटच सगळ्यात जास्त हे आहे. आणि समोरच हे आहे वास्तू संग्रहालय, याची एंट्री कुठे ते आधी आपण बघूया. आणि ट्रॅफिक तर मस्त लागलेली आहे. आणि आता आपण जवळच पोहोचत आहे छत्रपती शिवाजी महाराज वास्तू संग्रहालय ह्या ठिकाणी. तर मम्मी बिम्मी आहेत, हे बघा, हे आहे छत्रपती वास्तू संग्रहालय. आता इथं आपण एंट्री मारणार आहे, पण आपल्याला काही माहिती नाही आहे, त्याच्यामुळं आधी आपण विचारूया की किती पैसे वगैरे काय ते, आणि त्याच्यानंतर आपण आतमध्ये जाऊया. मी तुम्हाला प्रत्येक गोष्ट छोटी छोटी सांगत जाईन, जसं जसं पुढं जाईन तसं तसं. आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे तुमच्यासाठी.
कारण की जे कोणी आलेलं नसतील, चालू शकतो ना, जर कोणी आलेलं नसतील इथं तर या. सर्वात अगोदर तुम्हाला ह्या गेटनी एंट्री मारायची, जे चौकामध्ये गेट आहे तिथून एंट्री मारायची आहे. वास्तू संग्रहालयाचं नाव तुम्ही बघितलंच आहे. आणि इथं हळूहळू आपण आता जाणार आहे तिकीट काउंटरच्या इथं. तिथं किती काही कारणास्तव आम्हाला आतमध्ये सेल्फी स्टिक नेऊन नाही दिली, त्याच्यामुळं आम्हाला काही काढता येणार नाही आहे सेल्फी स्टिकने. त्याच्यामुळं आता हातानेच मोबाईलने व्हिडिओ काढायचं काम चालू आहे. बाहेर जे काउंटर दिसतंय तिथं बॅगेचं कलेक्शन आहे, तिथं बॅग दिली. आणि जे आहेत ना, थांबा इकडे 2 मिनटं पाहिजे. इथं 200 रुपये मोबाईलचं तिकीट आहे विदाऊट मोबाईल, आणि 250 rupees per person with mobile असं आतमध्ये छत्रपती शिवाजी महाराज वास्तू संग्रहालयामध्ये तिकीट आहे. आणि जर पोलीस वगैरे असेल तर पोलिसांना वेगळं कन्सेशन आहे आणि शाळेतल्या मुलांसाठी कन्सेशन आहे. आर्मी वगैरे असेल तर त्यांना पण कन्सेशन आहे. तर तुम्ही ते येऊन ती इन्क्वायरी पहिल्यांदा करा, जेणेकरून तुम्हाला माहिती पडेल. तुम्ही जर गव्हर्नमेंटचं कोणी आहे तर तिथं आधी विचारा की काही कन्सेशन आहे का, फॅमिली तिकीट आहे का, मग त्याच्यानंतरच तुम्ही तिकीट काढा. नाहीतर मग तुम्हाला माहीत नसल्यामुळं तिथं लिहिलेलं आहे तसं, पण तरी सुद्धा तुम्ही एकदा तुम्ही तिकीटची इन्क्वायरी करा. आणि आता आम्ही चाललो आहे हळूहळू आतमध्ये आणि मोबाईलने आता हातानेच चाललं आहे काढायचं काम.
आणि माझ्याकडे नाही
त्याच्यासाठी बाहेरून हा जो नजारा आहे तो पण खूप छान आहे आणि अवश्य इथं एकदा भेट द्या, कारण की जर भेट नाही दिली तर तुम्हाला असं सुनं सुनं वाटेल की आपण इथपर्यंत येऊन आणि ही गोष्ट बघितली नाही. आपण आतमध्ये जाऊन तर ते बघणारच आहे, पण तरीसुद्धा आपण आता आतमध्ये जाऊन छोट्या छोट्या गोष्टी बघूया. तुम्हाला प्रत्येक गोष्ट हळूहळू सांगत जाईन. आणि व्हिडिओ आमचा जास्त काढत नाही आहे, आम्ही ब्लॉग कमीच करतोय, पण तरीसुद्धा चॅनलला सबस्क्राईब करा. 8-10 हजार सबस्क्रायबर झालेतच, पण अजून तुम्ही सबस्क्राईब करा आणि आम्हाला प्रेम द्या, जेणेकरून आमचं मोटिवेशन अजून वाढेल आणि चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचता करू. धन्यवाद. आता आम्ही जातोय आतमध्ये. आतमध्ये गेल्याच्या नंतर आम्ही तुम्हाला सांगतो.